अरुणाताई म्हणत आहे, ताई मुले शाळेत गेली का? हो ताई, एक मुलगा आहे इथं आणि मुलगी शाळेत गेलेली आहे. मुलीला पाच वाजता सुट्टी होते, मुलाला दोनला होते. मयूरदादा म्हणत आहे, तृप्तीताई बहीण कशी भावाला हाकलून देते? तर बहीण भाऊ एका रक्ताचे असतात. बहीण भावाचे किती पण दुश्मनी असली तरी बहिणीचा भावासाठी मन दुखते. हो दादा, ते तर आहे. आणि माधवदादा म्हणत आहे, शुभांगीताई पाहिजा बाप्पा तुम्ही काय न नऊ तारखेला जाणार होता तृप्तीताईंच्या घरी, त्यात हाकलून लावायचं म्हणते. हो ना, आता तर मी जाणार नाही बाप्पा. मला पण म्हणत आहे ते माझ्या घरी येणार त्याला मी हाकलून देते, तर नाही जाणार मी तृप्तीताईंच्या घरी आता. आणि तृप्तीताई म्हणत आहे, कोणालाच नाही हाकलून देत मी, मलाच हाकलून देतो. हो का तृप्तीताई? <laughs> माझा दादा म्हणत आहे, मले येती का विदर्भाची भाषा? हो दादा, येत आहे थोडी थोडी, थोडी थोडी येत आहे हो माधव दादा तुम्हाला पण भाषा. आणि अनिल दादा म्हणत आहे, तृप्ती ताई मी खाल्लं वांग, वांग होतं बेस्ट, पण मले वाटतं वांग वाटतं वांग बनवण्यासाठी आज दाजीनेच घेतले कष्ट. हो का, खरंच घेतले दादा, दाजीनेच बनवलं वांग आणि तृप्तीताईने खाल्लं. म्हणून तृप्तीताईंचा आता डोका आहे ना फास्ट फास्ट चालून राहिलो. अमोल दादा म्हणत आहे, दुकान तुमचं आहे का? हो दादा, माझंच आहे दुकान. तर सर्वांना बघायची होती ना दुकान, तर बघून घ्या सर्वांनी दुकान कशी आहे. तर छोटीशी दुकान आहे आमची, तर दुकान बघून घ्या. पाऊस पण चालू आहे आमच्याकडे. हे बघा तुमचे दाजी. अनिल दादा म्हणत आहे, अं, माधव दादा मग मले येऊन नाही राहिली का भाषा मग? हो दादा, तुम्हाला तर मस्त येत आहे. मी मगाशीच म्हटलं अनिल दादांना पण येत आहे भाषा.
आणि अनिल दादा म्हणत आहे, शेजाला ताई, शैजला ताई, शैलजा ताई आहेत का, कमेंट करा. आणि तृप्तीताई म्हणत आहे, मला काही नका बोलू ना बाप्पा. नाही नाही तृप्तीताई, तुम्हाला काहीच बोलत नाही. आणि शैजला ताई म्हणत आहेत की आता आम्ही पण काय शिकताव विदर्भाची भाषा. होत आहे, नक्की शिका बरं आमची भाषा. माधव दादा म्हणत आहे, मग हो अनिल भाऊ, तुम्हाला बी जमते ना हो. अनिल दादा म्हणत आहे म्हणत आहे छोटा दुकानदार खूप छान आहे. छोटा दुकानदार मस्त मोबाईल लावलेला आहे आणि बिस्किट खात आहे. त्याला नुसतं बिस्किटच पाहिजे. शाळेतून आलं का पहिले एक पुडा आणते आणि बिस्किटचा पुडा खाते, झोपत अजिबात नाही. अनिल दादा म्हणत आहे, हाव ना, तेच बोलू राहिलो ना माधव दादा. तृप्तीताई म्हणत आहे, मले बी जमते दुकानातले काम. या ना तृप्तीताई, मग या तुम्ही. तुम्हाला काय पगार पाहिजे ते सांगा, आम्ही देणार तुम्हाला बी पगार. या तुम्ही. अर्धा माल तर तुम्ही तसाच विकून टाकसाल तृप्तीताई.
मम्मी. नाही.
नाही, मला पाहिजे नाही.
लय मस्त आहे ना.
नाही ना, तूच खाणं, मला पाहिजे नाही ना, नाही ना, मला पाहिजे नाही ना.
खाऊन दे बा.
आणि काय अमोल दादा म्हणत आहेत, दुकानात आहे मग हा डबल इन्कमचा कोर्स चालू आहे का?
एकच राहिलं होतं.
शेजला ताई म्हणत आहे, बापारे किती छान आहे ताईचे दुकान. बघितले का शेजला ताई? छोटेच आहे, जास्त मोठं दुकान नाही आहे. आणि अक्षुदादा आलेले आहेत. हाय अक्षुदादा, हाय. आणि.